की तू बस रे, तू जा रे, तू चल रे.
प्रतापचा मित्र हिरो आहे यार, हिरो भेटला मला.
हं. <laughs> वाह! <laughs>
आता माझा हिरो आहे.
हं.
नुसतं बोलायचं नव्हतं का?
<laughs> चला, हे कळलेलं आहे.
भाई ये मैं ऐसे करता नहीं हूँ, असं असं अजिबात करत नाही मी. अगदी ऑनलाईन टी शर्ट घेताना सुद्धा तिला दाखवून घेतो की अरे हा घेऊ का हा घेऊ.
हो.
त्यांनी त्यांची पर्स काढली, होते तेवढे सगळे पैसे काढले आणि माझ्या हातात टेकवले. स्क्रीनवर किती जाड दिसतेस, अशी किती सुकलेली दिसतेस.
<laughs>
म्हणलं ही कॉम्प्लिमेंट आहे की काय समजू,
काय समजू नेमकं? म्हणजे आता नाहीये का? <laughs>
नाही,
म्हणून तर एवढं सांगतोय.
बरं.
अशी ती भेटली, अशी ती वाटली आणि नंतर मग
रंगच बदलला.
तुम्ही बघू शकता आता मी पण आधी भेटलो की सगळ्यांनाच वाटतं की अरे ओ किती छान आहे हा,
<laughs> आणि नंतर काय वाटतं?
की किती नॉटी आहे हा.
<chuckles>
प्लॅन म्हणजे आता जेव्हा तो प्लॅन बनवेल तेव्हा मग मी प्लॅन बनवेन.
ओके.
<laughs> म्हणजे जेवढे डिरेक्टर्स येऊन गेले ते सगळे वैतागलेले आहेत आमच्या. मला पर्सनली रोमॅन्स आणि action, I love doing romance and action.
oh!
तर रडत रडत ह्याच्या पप्प्या घ्यायला लागल्या तोंडभर आणि सत्या माझा लेक, माझा लेक असं.
बापरे! नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आपण कुठे आहोत माहिती आहे का? तर इन्स्पेक्टर मंजू या सेटवर आहोत आणि गोड गोड सुंदर सुंदर कलाकार माझ्यासोबत आहे. मंजू आणि सत्या, कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त.
मस्त, खूप सुंदर दिसताय.
Thank you.
<chuckles> बरं, मला तुझा म्हणजे इन्स्पेक्टर मंजूमध्ये हा जो लुक आहे त्यामध्ये छान दिसतेच, पण मी मध्यंतरी पाहिलं ब्ल्यू ड्रेस, पिंक ड्रेस, असं जे छान ट्रेडिशनल आउटफिट जे आहे तर ते प्रचंड आवडलंय. आणि सत्या, मला तुला विचारायचं, तुला कोणता लुक आवडतोय हिचा?
मला ॲक्च्युली तिचा इन्स्पेक्टरचा लुक खूप जास्त आवडतो. म्हणजे ऑफकोर्स ती ट्रेडिशनलमध्ये खूप सुंदर दिसतेच आणि आम्ही आता 2 वर्ष शूट करतोय तर तिच्या प्रत्येक लुकला मी बघितलेलं आहे.
हम्म. हा. हा.
पण आत्ता ती जे काय इन्स्पेक्टरच्या वर्दीत दिसते ती खूप कमाल दिसते असं मला पर्सनली वाटतं.
आणि तुला स्वतःला?
मला सुद्धा इन्स्पेक्टरचा लुक आवडतो,
तू सत्याला किती दिवस त्रास देणार आहेस बरं? किती खडूस सारखं वागतेय, सगळे एकदम कंटाळले आहेत.
कारण तसं वागलाय तो आधी.
<laughs>
जेवढी मोठी चूक तेवढी मोठी शिक्षा.
<laughs> सत्या, तुला काय म्हणायचं यावर?
काय नाही, ते वाघमारे मॅडमने माझी बाजू ऐकून घेतलेली नाही आहे, तो गैरसमज आहे फक्त त्यांचा, त्यामुळे त्यांना तसं वाटतंय.
हो. हा.
पण ठीक आहे, मला माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे की त्या लवकरच मला माफ करतील.
हम्म. पण कन्व्हिन्स तू जे काही करतोय, म्हणजे उठाबशी काढणं म्हण किंवा फुलं ते फुगे वगैरे देणं म्हण, हे फार पाहायला पण फार छान आणि मस्त वाटतंय. सो असं रिअल लाईफ मध्ये केलंय का कोणासाठी? <chuckles>
मी रिअल लाईफमध्ये असं केलेलं नाही आहे खरं तर, पण मला आवडेल करायला, कारण मी खूप रोमॅन्टिक माणूस आहे, तर मला आवडेल करायला.
हा. हो. म्हणजे प्रेक्षकांनाही आवडेल जर तुला सांगायचं असेल तर याच विषयी असं कधी करू शकतोस किंवा काय आहे का असं प्लॅन वगैरे?
प्लॅन म्हणजे आता जेव्हा तो प्लॅन बनवेल तेव्हा मग मी प्लॅन बनवेन <laughs> असं आहे.
<laughs> ओके. बरं, खूप छान छान मस्त सजवलाय सेट दिवाळीसाठी.
<laughs>
तर दिवाळीचा कोणता खास क्षण आहे बरं तुमच्याबद्दल? म्हणजे लहानपणीची दिवाळी थोडं आपण वेगळं सेलिब्रेट करतो, त्यावेळेसच्या काही आठवणी असतात आणि आत्ताच्या वेगळ्या आठवणी असतात. तर मग असं काय आठवण सांगायची झालीस, दिवाळी म्हटलं की चला हे मला आठवतंय बरं का, तर ते काय?
मला ॲक्च्युली किल्ला आम्ही बनवायचो ते आठवतं, कारण आम्ही म्हणजे बाकी सगळ्याच गोष्टी आठवतात.
ओ, हं. हं.
लहानपणीच खरं तर दिवाळीचं जे फिलिंग होतं ते वेगळंच होतं आणि ते आता परत आपण रिकॅच नाही करू शकत.
ते वेगळंच होतं. हां. हं.
पण सगळ्यात मेजर पार्ट मला आठवतो की किल्ला आम्ही बनवायचो म्हणजे नदीवर सायकल घेऊन जाणे, ती माती तिकडून घेऊन येणे आणि मग ती वाघाची गुहा बनवणे आणि मग त्याच्यावर मावळे सजवणे आणि हे सगळं म्हणजे खूप आता रेडीमेड किल्ले मिळतात.
हं. हं. ओ, हं.
म्हणजे आता एक खेडेगावात तुम्ही गेलात तर मुलं किल्ले बनवतात किंवा किल्ले बनवायची स्पर्धा सुद्धा असते.
हं, हं. येस. मी स्वतः पण बनवलंय.
हा, त्यामुळं ती जी प्रोसेस आहे ना किल्ला बनवायची ती मला खूप आवडते किंवा मी खूप मिस करतो ती प्रोसेस.
<chuckles> हां. कोणाचं चोरून असं फोडलंयस का किल्ला, फटाका वगैरे असं?
चोरून म्हणजे शेवटच्या दिवशी आम्ही ठरवून
<chuckles>
किल्ल्यात बॉम्ब लावायचा, राईट,
बॉम्ब लावून फोडायचोच. म्हणजे 5-6 जण आम्ही असलो तर मग
हां.
मोडायचा असतो तो.
आज पहिला याचा फोडू, मग तुझा फोडू, मग माझा, असं असं करायचोच आम्ही.
हं. ओके. पण आता मोठं झाल्यानंतर काय बरं? कोणत्या असं विशेष अशी कोणती अशी विशेष आठवण आहे दिवाळीची किंवा कोणाला तरी पहिलं गिफ्ट वगैरे घेतलंय दिवाळीचं किंवा मला मिळालंय असं काही, म्हणजे तुला मिळालंय?
पहिलं गिफ्ट म्हणजे मला वाटतं की मी आईसाठी साडी घेतली होती
खूप कलाकारांचं हे उत्तर आहे हां.
आणि 3 वर्षांपूर्वी, आणि मला ते खूप म्हणजे एक बघणारा प्रत्येक मुलगा समजू शकतो की हे काय इमोशन आहे.
<chuckles> रिलेट करू शकतो.
जेव्हा आपण स्वतःच्या पैशाने आईसाठी साडी घेतो ते खूप कमाल फिलिंग आहे आणि ते मी तिच्यासाठी घेतलं होतं. सो
रिॲक्शन काय होती आईची?
तिचं असं होतं की काय रे कशाला घेऊन आलेस, कशाला कशाला आणलेस.
खूप गोंडस.
खूप खूप साधी आई आहे.
<chuckles> तू काय सांगशील दिवाळी संदर्भात खास आठवणी लहानपणीच्या, आत्ताच्या? हं.
लहानपणीच्या म्हणजे आमचा बिझनेस असायचा फराळाचा.
अच्छा. हं.
माझे बाबा स्टॉल लागायचा आमचा फराळांचा, तर घरी खूप बायका यायच्या करायला आणि पूर्ण घरभर इथं काहीतरी चिवडा पसरला, इथं लाडू पसरलेत आणि सगळे एकत्र खातोय, खात खात लाडू वळतोय, हे अशी आठवण आहे.
हं. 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 हं.
म्हणजे पूर्ण घरचा व्यवसायच तो असल्यामुळं स्पेशली घरची दिवाळी वेगळी किंवा असं नव्हतं, एकत्रच व्यवसाय पण आणि घरची दिवाळी एकत्र असं.
हो. हं. मग तुला बनवता वगैरे येतं?
नाही.
बनवता येतं.
<laughs> नाही येत.
बरं, आणि आत्ताची आठवण, कोणाला गिफ्ट दिलंय किंवा कोणी घेतलंय स्पेशल असं?
नाही, मला मिळालंय मागच्या दिवाळीला, पहिली दिवाळी माझी सासरी, तर नवऱ्याकडून गिफ्ट मिळालं मला पाडव्याला साडी.
हां. येस. काय होतं? वॉव! बरं, आता साधारण 2-2.5 वर्ष झाली या मालिकेला, राइट? सो लास्ट इयरची जी दिवाळी होती, तर त्याचं काही खास क्षण आहे का बरं?
लास्ट इयरची दिवाळी म्हणजे कॉन्स्टेबल करतानाच होते आमची आणि खूप ऐनवेळी आम्ही घरी गेलो होतो.
हं. हं.
म्हणजे तयारीला तर घरी नव्हतोच, घरच्यांनी तयारी करून ठेवली आणि आम्ही गेलो असं होतं.
हं, हं. हं.
पण तेवढ्याच 2 दिवसात सगळ्या फॅमिलीला भेटा, रिलेटिव्हजना जाऊन भेटा, मजाच केली.
ओके. पण सेटवरचा काही किस्सा होता का? म्हणजे कोणासाठी तरी फटाकाच फोडलाय, कोण दचकलंच आहे किंवा लाइक that?
नाही नाही
नाही, असं काहीच मज्जा मस्ती सेटवर करतच नाही तुम्ही? Satya, तुला काही सांगायचंय?
नाही, करतो ना. 12 महिने, फक्त दिवाळीत केली नाही.
<laughs> फक्त दिवाळीत नाही.
दिवाळीत नाही केली.
Satya, तुला काय बोलायचं या संदर्भात?
काल आम्ही शूट करताना लहान पोरं आली होती, तर
हा, काल आले.
हं.
ते
आपटी बॉम्ब.
आपटी बॉम्ब घेऊन आले होते.
आपटी बॉम्ब जे घेऊन आले होते, तर त्यांचे आपटी बॉम्ब घेऊन आम्ही सगळीकडे मारत सुटलो होतो काल.
हां.
तर काल खऱ्या अर्थानं आम्ही दिवाळी सुरू केली आमची.
ओके. कमाल. हां.
हा, तर असे हे सगळे किस्से सुरूच असतात. किंवा माझ्या मस्ती जर तुम्ही कधी बिहाइंड the scene आला तर बरे, म्हणजे जेवढे डिरेक्टर्स येऊन गेले ते सगळे वैतागलेले आहेत आमच्या, कारण जेव्हा कॉम्बिनेशनचे सीन लागतात तेव्हा आम्हाला आवरणं खूप कठीण असतं.
हं, हं. हो.
हा, आम्ही सुटलेलो असतो सगळे.
<chuckles> बरं, तू आता ते मारामारीचा विषय काढलाच आहे. मी फायटिंग पाहिली तुमची जंगलामध्ये तू झोपते वगैरे लाईक that. So तो सीन करताना काय अनुभव होता? म्हणजे काय तुला शिकायला वगैरे मिळालं किंवा शिकायला मिळण्यापेक्षा ते करण्यासाठी काय मेहनत वगैरे घेतलीस तू?
ॲक्च्युली आम्ही रात्री सिक्वेन्स शूट केला तो.
हं.
आधीचा सिक्वेन्स आम्ही शूट करत होतो आणि रिहर्सल आम्ही 7-8 वाजता केली होती, पण टेक करायला आम्हाला रात्रीचे 2 वाजले होते.
हं. हं. हं.
सो सगळेच जे होते बाकीचे लोक ते थोडेसे थकले होते, पण तरीसुद्धा आमची डायरेक्शन टीम असतील किंवा DOP team असतील, खूप आम्ही एनर्जीनं तो सिक्वेन्स केला.
हं.
आणि मला त्यात एक आमचे ऋषिदा आहेत ज्यांनी एक शॉट घेतला होता.
हं.
म्हणजे मला पर्सनली रोमॅन्स आणि action, I love doing romance and action.
oh! हं.
So मला ॲक्शन करायला नेहमीच मजा येते. तुम्ही रात्री बोलवा, कधीही बोलवा, कारण तो जो एक हिरोईक फील असतो त्या त्या एका इमोशनमुळेच मी खरं तर इथंपर्यंत आलोय आणि ते एक इमोशनच आहे जे मला जिवंत ठेवतं माणूस म्हणून.
हं. हं. हं, हं.
तर ते जे हिरो बनणं आहे ते मला फील करायला मिळतं ॲक्शन करताना. So I love doing action. आणि त्यांनी एक शॉट घेतला होता माझा असा की ज्यात मी अशी कोरिओग्राफी होती की त्या मशाल असते माझ्या हातात आणि मी त्याच्या समोरच्याच्या चेहऱ्यावर मारतो.
हं. हं. येस, पाहिलं. हं.
तर एक मिरर मध्ये ठेवून, मिरर की काच होती मध्ये, आणि मग त्या काचेवर तो मी शॉट मारला होता आणि मग त्याच्या ज्या ठिणग्या उडल्या तर स्लोमो शॉट होता तो.
हं. हं, हं.
सो I loved it आणि तो टेलिकास्टमध्ये पण लागला आणि मला मजा आली खूप.
हां. कमाल आहे. सो inspector manju जेव्हा तू झाली ते तेव्हापासून तर आत्तापर्यंत असं ते करताना म्हणजे कोणता असं इमोशनल गोष्ट असेल किंवा जसं तुम्हाला ॲक्शन सीन असेल, कोणता क्षण तुम्हाला जास्त आवडला आत्तापर्यंत? कॉन्स्टेबल मंजू नाही म्हणते हां, हे आपलं प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर. येस, हां.
inspector Manju करताना
खास क्षण, जिव्हाळ्याचा क्षण.
तेवढं शूट पण नाही केलं ग अजून.
तरी थोडंफार केलं असेल ना, ते जेवढं झालं त्यामध्ये विचारते मी.
आमचाच एक पोलीस स्टेशन मधला सीन सुरुवातीचा आहे, अगदी सुरुवातीचा.
पोलीस सुरुवातीचा
हं, हं.
पहिल्या दुसऱ्या
पहिल्यांदा मी ह्याला अटक करून पोलीस स्टेशनला घेऊन जाते आणि मी खूप रागात असते आणि हा असा असतो की अरे यार मला वाघमारे इथं घेऊन आल्या, आणि हा चेअरवर बसायला जातो आणि मी एकदम लात मारून चेअर ढकलते की तुझा दरबार नाही आहे, कायद्याचं मंदिर आहे, इथं लायकीत राहायचं असं.
हं. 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 हं, हं.
आणि तो कमाल झालाय सीन, असं खूप जणांचे रिव्ह्यू आलेत आम्हाला.
हं, हं.
मजा आली होती तो सीन करताना.
करताना पण खूप मजा आली होती. तो सिक्वेन्स ओव्हरऑल जो होता,
हां ना.
हो.
हं.
म्हणजे तो सिक्वेन्स सुरू होतो तिकडूनच की मी नवरात्री आहे तर देवीची आरती करतोय आणि वाघमारे माझ्या आयुष्यात 3 वर्षांनंतर परत येतात.
माईक, माईक. हं. हं.
सो मी त्यातच हरवलोय.
हं, हं. हं.
ते अटक करतात, मला घेऊन जातात वगैरे वगैरे. आणि मग तो जो सगळा चंक होता तो परफॉर्मन्स वाईज पण खूप चॅलेंजिंग होता, कारण 3 वर्षांनंतर आम्ही समोरासमोर आलोय आणि त्याच्यानंतर हिचा जो राग आहे, द्वेष नाही पण राग आहे, आणि माझं जे प्रेम आहे आणि जो विरहाची जी भावना आहे आणि ती उफाळून येते आणि प्रेम पण उफाळून येतं, तर ते खूप कॉम्प्लिकेटेड होतं.
हं, हं. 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 हं.
आणि ते देवीपासून सुरू झालेलं असतं आणि मी हिला जाताना म्हणतो की आज देवीच पावली की तू भेटलीस.
वाह! हां, हां.
मग तो लिहिलंही खूप छान होतं, डिरेक्शन वाईज पण ते खूप छान ट्रीट केलं होतं आणि आम्हालाही खूप मजा आली त्यामुळे करताना.
हं. बरं, मला सांगायला आनंद वाटेल किंवा आवडेल, इन्स्पेक्टर मंजूची जी एंट्री झाली ते आमच्या चॅनलवर जेव्हा मटामध्ये गेलं, सो बऱ्याच जणांचे खूप छान छान कमेंट होते, मुलाखत घ्या, मुलाखत घ्या असे फार प्रश्न होते. सो तुमच्या बाबतीत तुम्ही जेव्हा ते टेलिकास्ट म्हणजे टेलिकास्ट झालं किंवा तुम्ही तुमच्या इन्स्टा हँडलला ते टाकलं वगैरे, सो कोणाची अशी छान प्रतिक्रिया होती किंवा कोणाची अशी ती भावली प्रतिक्रिया किंवा फोन्स कॉल आले असेल, बरंच काही झालं असेल, सो त्याबद्दल काय सांगाल, कोणती आठवण शेअर कराल?
हो, एक कमेंट होती अशी की सात आली आता साताऱ्याची वाघीण आली. सत्यादादा तर वाघ आहेच, पण आता वाघीण सुद्धा आली अशी.
हां. कमाल. आणि प्रत्यक्षात असं कोण काय बोललंय भेटून वगैरे?
भेटायला येतात बरेच. एक आजी आल्या होत्या मध्ये आणि त्या बहुतेक त्या आधी कॉन्स्टेबलच्या सेटवर गेल्या, कारण लोकांना अजून माहिती नाही की इन्स्पेक्टरचा सेट बदललाय किंवा इथं चालू आहे.
Yes, yes. हं. हं, हं.
त्या खूप ठिकाणी फिरून रिक्षा घेऊन फिरत होत्या आणि मग त्यांना कोणतरी सांगितलं, त्या शोधत शोधत इथं आल्या आणि मी शूटमध्ये होते, हा त्यांना आधी भेटला.
हं. हं.
तर रडत रडत ह्याच्या पप्प्या घ्यायला लागल्या तोंडभर आणि सत्या माझा लेक, माझा लेक असं, मंजू कुठं आहे, मंजू कुठं आहे.
बापरे!
मग मी आले, माझ्या पण गळ्यात पडून रडायला लागला.
हं.
मग त्या सगळी स्टोरी सांगत होत्या की मंजू किती त्रास काढतेस ग, सत्या चांगला आहे, त्याला असं करू नको, तू का असं करतेस त्याला आता इन्स्पेक्टर मध्ये.
बापरे! हं. हं, हं.
<laughs> तर त्या माझ्यासाठी साडी घेऊन आल्या होत्या आणि त्यांनी त्यांची पर्स काढली, होते तेवढे सगळे पैसे काढले आणि माझ्या हातात टेकवले त्यांनी.
वाह! हं. बापरे!
मोजलं सुद्धा नाही त्यांनी. जवळपास 3-4 हजार होते ते.
हं.
ऐकायलाच तयार नाहीत त्या. म्हणजे त्या इतकं सत्याला तर त्यांनी लेकच मानलं होतं की माझं बाळ. ते जेवताना सुद्धा सत्यासाठी त्यांनी जागा धरली, इथं फक्त सत्या बसणार माझ्या साईडला म्हणून.
हो. कमाल.
आणि तो येऊपर्यंत त्यांनी एक घास सुद्धा खाल्ला नव्हता ताटातला.
बापरे! म्हणजे खरंच फार वेगळं आणि फार इमोशनल आहे. तुला ते एक्सपिरियन्स करताना कसं होता अनुभव तो? How was the feel?
म्हणजे आजी आल्यासारखी वाटली तुझी किंवा काय असं रिलेट झालं असेल अर्थात.
ॲक्च्युली हो, म्हणजे मी ॲक्च्युली त्या खूप लांबून, म्हणजे त्या पहाटे 4 वाजता वगैरे निघाल्या होत्या आणि इथं दुपारी 12:30-1च्या दरम्यान इथं पोहोचल्या होत्या आणि खूप म्हणजे पुढे वाईला वगैरे जाऊन आल्या आणि मग मला भेटल्या, माझ्या खूप पप्प्या घेतल्या आणि मग मला मंजू कुठं आहे, मंजू कुठं आहे वगैरे.
हं. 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 हं.
आणि खूप म्हणजे खूप ओव्हरवेल्मिंग होतं खरं तर.
हं.
कारण काय होतं की आता दुसरं पर्व सुरू झालंय, म्हणजे कॉन्स्टेबल मंजूवर खूप महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी प्रेम केलं.
हं, हं. हं.
आमच्या दोघांची पहिली मालिका आहे आणि आम्हाला एवढं प्रेम मिळालं, एवढा प्रतिसाद मिळाला, तर आम्ही दोघंही खूप ग्रेटफुल आहोत त्या गोष्टीसाठी.
हं.
आणि आता हे जे नवीन पर्व सुरू झालं इन्स्पेक्टर मंजूचं, तर थोडीशी आम्हाला म्हणजे आम्हाला विश्वास होताच की प्रेक्षकांचं आमच्यावर प्रेम आहे आणि ते अजून बहरत राहील, पण ते एक भीती असते ना नवीन सुरुवातीची, तर ती होती.
हं.
मला ती ज्यावेळी आजींना आम्ही भेटलो त्यावेळेला ती आमची भीती गेली पूर्णच, की आम्हाला असं झालं की आता ही जी सुरुवात आहे ही अजून मोठी सुरुवात आहे आणि अजून काहीतरी छान होणार आहे.
हो, हं.
आणि जेव्हा असे काही प्रसंग घडतात, म्हणजे कॉन्स्टेबलला पण एक आजोबा आले होते, तो पण किस्सा आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हं. हं. हं.
तर मला असं वाटतं की कुठल्याही अवॉर्डपेक्षा जेव्हा आपली माणसं आपलं कौतुक करतात किंवा जी साधी माणसं असतात ज्यांना या क्षेत्राशी निगडीत टेक्निकॅलिटीज काहीच माहीत नाही आहेत, अशी लोकं तुमचं कौतुक करतात, तेव्हा आपल्याला वाटतं की आपण भावनिकरित्या त्यांच्यापर्यंत पोहोचतोय आणि ती एका कुठल्याही कलाकाराची खरी पोच पावती आहे.
बरोबर. हं. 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 खरं आहे. कॉन्स्टेबल मंजूचं लोकेशन वेगळं होतं, तिथे शूट वेगळ्या प्रकारे होतं आणि इथे वेगळं, हे लोकेशन वेगळं आहे. तर कोणतं तुम्हाला जास्त छान वाटतंय किंवा काय मिस करताय का?
ॲक्च्युली सातारा मिस करतोय आम्ही अर्थातच, कारण तिकडे आम्ही ऑलमोस्ट 1.5 इयर होतो आणि तिकडचे सेट किंवा तिकडच्या गोष्टी आहेत.
<laughs> हं.
पण आत्ता जिकडे आम्ही शूट करतोय हे खूप सुंदर आहे.
हं.
म्हणजे निसर्ग तर तुम्हाला माहितीच आहे, साताऱ्याचा निसर्ग खूप कमाल आहे आणि हे खूप सुंदर आहे.
हो.
ॲक्च्युली साताऱ्यावरच आता 2 वर्ष ओव्हरऑल आपण बघितलं तर साताऱ्यावरच आमचं एवढं प्रेम झालंय आणि एवढं शांत आणि छान आपण एकाग्र होऊन काम करू शकतो, तर छान वाटतं.
हं. <chuckles>
पण तिकडच्या आठवणी अर्थातच आहेत.
आहे.
मातोश्री म्हणजे
पहिली मालिका, पहिली सुरुवात,
हां. हं.
पहिली मालिका आणि सुरुवात जिथून झाली ते ऑब्व्हियसली आयुष्यभर लक्षातच राहणार आहे.
हं.
मिस तर करतोय सेट तो, पण हेही खूप छान आहे, सुंदर आहे.
हं. ओके. पण रिकाम्या वेळी म्हणजे इथे काय वेगळं करायचं, तिथे वेगळं करायचं असं काय होतं का? किंवा सुट्टी आहे चला कोणत्या वेगळ्या तरी ठिकाणी फिरायला जाऊ असं?
फिरायला म्हणजे आम्हा दोघांनाही खायची खूप हौस आहे.
हं. हं.
तर जेव्हा वेळ मिळतो किंवा सुट्टी मिळते आम्ही वेगवेगळे रेस्टॉरंट्स एक्सप्लोअर करतो.
पण खरं सांगू, पाहून वाटत नाहीये. खायची आवड असल्यावर हेल्दी हेल्दी अजिबात नाहीये.
नाही वाटते. ज्या ज्या जे जे लोक इथं सेटवर भेटायला आले ते म्हणे स्क्रीनवर किती जाड दिसतेस, अशी किती सुकलेली दिसतेस.
<laughs> <laughs>
म्हणलं ही कॉम्प्लिमेंट आहे की काय समजू.
काय समजू नेमका? हां, हां. बरं.
दिसते मी, खाते तशी दिसतेच.
हो, खायला खूप आवडतं.
हं.
आणि आम्ही फिरायला म्हणजे आम्ही कास पठारला फिरायला जायचो.
हं.
त्याच्यानंतर फिल्मला जायचो, फिल्म्स आवडतात दोघांनी आम्हाला बघायला, तर फिल्मला जायचो.
हं. हं.
सो आता इकडून आम्हाला फिल्मला तिकडेच जायला लागतं साताऱ्यात, तर आता आम्ही काही गेलेलो नाही आहे कुठे,
हं, हं.
आता नाही जमत आहे.
आता जमत नाही आहे, पण एवढा वेळच मिळायचा नाही खरं तर.
हं.
पण जेवढा वेळ मिळेल त्यात पण जसं ही म्हणाल मेजरली आम्ही खायलाच की उकडीचे मोदक खाऊ, आंब्याचा सीझन असेल तर आमरस खाऊ,
हं. हं, हं, हं. हं.
एवढंच.
<laughs> म्हणजे एवढे वर्ष तुम्ही काम करता तर एकमेकांना फार ओळखून आहात आणि एकमेकांच्या चांगल्या वाईट गोष्टी तुम्हाला कळल्याच असतील.
<laughs> कसं मी एकदम क्लिक झालं.
पण जे आपण फर्स्ट टाइम भेटतो, पहिल्यांदा भेटतो, तर एक वेगळं इम्प्रेशन पडतं. पहिल्या झलकमध्ये असं असतं ना, बाबा ही खडूस असेल बरं का, हा जरा रागीट वाटतोय बरं का, तर मग तसं काय होतं तुमचं पहिल्या भेटीत?
असं आहे आधीपासून.
आम्ही सिरियलच्या आधी 5 वर्ष मित्र, त्यामुळं
होय का?
हो.
अच्छा.
असं काहीच नव्हतं.
मग त्यावेळेस सांगा की पहिल्या भेटीत पहिला जो मित्र मैत्रीण म्हणून असा तुम्ही भेटला तेव्हा कसं? <laughs>
हाच सांगेल.
काय वेगळा किस्सा आहे का, एवढा हसताय दोघं? <laughs>
नाही, पहिल्यांदा मी तिला भेटलो होतो तेव्हा प्रताप माझा, म्हणजे जो हजबंड आहे मोनिकाचा, प्रताप माझा बेस्ट फ्रेंड आहे आणि आम्ही ऑलमोस्ट 9-10 वर्षांपासूनची आमची मैत्री आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळं ऑफकोर्स तो इंट्रोड्यूस त्यानं करायला हिला घेऊन आला होता. तर हिला मी चुडीदारमध्ये बघितलं होतं आणि चुडीदारमध्ये स्थिती आली होती आणि ही अशी बसली होती आणि नंतर मग अशी बोलली वगैरे खूपच असं समंजसपणे वगैरे आणि खूपच पोलाइटली, खूप काइंडली, सॉफ्टली.
अच्छा, हा. हम्म. हा. हा. आणि जे आता नाहीये का?
नाही,
म्हणून तर एवढं सांगतोय.
बरं.
<laughs> अशी ती भेटली, अशी ती वाटली आणि नंतर मग
रंगच बदलला.
तुम्ही बघू शकता आता ऍक्च्युली कसं आहे की इन्स्पेक्टर मंजूमध्ये जे तिचं कॅरेक्टर आहे ते तिचं इनर जे आहे ना, एकदम इनर सेल्फ, जे ट्रू इनर सेल्फ आहे ना, की तू बस रे, तू जा रे, तू चल रे, हे तिचं ऍक्च्युली इनर सेल्फ
<laughs> हम्म. हो.
बास बास.
आहे.
<laughs> नाही बोलू दे ना जरासं. बोल बोल, तू बोल बिनधास्त.
<laughs> तर असं आहे. नाही पण ती खूप म्हणजे इन जनरल खूप काइंड आहे लोकांशी आणि म्हणजे फक्त ती खूप जवळच्या माणसांवर रागराग किंवा चिडचिड करते.
हम्म,
So I am grateful, I am one of them.
हम्म.
आणि बाकी ती खूप काइंड आहे इन जनरल लोकांशी वागताना.
अच्छा, मग थोडक्यात तुला म्हणायचं की सुरुवातीला मला जे रंग दिसले तर ते तसे रंग नव्हते, नंतर बदललेले मला कळलेलं आहे ते रंग, राईट?
हा.
करेक्ट आहे. आणि असंच असतं ना, प्रत्येक व्यक्ती हा भेटल्यावर वेगळाच वाटतो.
<laughs> बरोबर.
मी पण आधी भेटलो की सगळ्यांना असं वाटतं की अरे ओ किती छान आहे हा,
आणि नंतर काय वाटतं?
की किती नॉटी आहे हा, असं.
अच्छा.
<laughs>
बरं, तू काय सांगशील ती पहिली भेट सत्यासोबत?
पहिली भेट म्हणजे ऍक्च्युली ह्याचा पिक्चर आला होता खूप वर्षांपूर्वी.
हम्म. हम्म.
तर माझ्या डोक्यात हा ॲज अ हिरोच होता की प्रतापचा मित्र हिरो आहे यार, हिरो भेटला मला.
हम्म. हम्म. <laughs> वा.
आता माझा हिरो आहे.
हे कमाल उत्तर आहे, मला आवडलंय. बरं, सो आता यंदा तर दिवाळी तुम्ही इथे एन्जॉय करतच आहात, पण घरची दिवाळी काय प्लॅन केलाय? जाणार आहात की नाही, की इथेच सेलिब्रेट
येस.
अरे
करणार आहे?
नाही नाही,
जाणारच.
शॉपिंग झाले की नाही, काय सगळं?
इतके फोन येत आहेत रोज. जाणार.
ते बघ आता पण फोन येतो.
एक जरी सुट्टी मिळाली तरी जाणार.
हो,
मस्त खाऊन पिऊन डबे भरून घेऊन येणार.
घेऊन येणार ऑफकोर्स.
<laughs> मिळाले का पण सुट्टी?
मिळेल, पण मिळेल.
मिळेल मिळेल.
तुझा काय प्लॅन आहे? शॉपिंग झाले का पण, का बाकीच आहे सगळं?
नाही ना, शॉपिंग नाही झाली अजून.
काय ठरवलंय?
शॉपिंग काही झालेलं नाहीये.
माईक.
सॉरी.
सेटवरचाच एखादा कुर्ता उचलून घेऊ.
हा, सेट शॉपिंग काही झालेलं नाहीये. ऑनलाईन बघीन, नाहीतर मग सेटवर एवढे कुर्ते आहेत, एखादा कुर्ता त्यातला जो छान दिसतोय तो घेऊन जाईन.
हम्म.
ते बोलायचं नव्हतं काय
<laughs> चला, हे कळलेलं आहे.
भाई, ये मैं ऐसे करता नहीं हूँ, असं असं अजिबात करत नाही मी. हे प्लीज तुम्ही मनावर घेऊ नका.
शॉपिंग करणार हा.
माझे दिवाळीचे फोटो बघू नका पर्सनल. <laughs>
<laughs> बरं, एकमेकांना उपमा द्यायची असेल दिवाळी संदर्भात, म्हणजे फटाक्याची म्हणा किंवा पदार्थाची, तर ती काय द्याल? म्हणजे मंजू कोणत्या पदार्थासारखी आहे, कोणत्या फटाक्यासारखी आहे?
बापरे.
<laughs>
पदार्थ मला वाटतं ती बेसन लाडू,
का?
कारण गोड असतो बेसन लाडू.
हम्म, हम्म,
पण तू आता मध्ये म्हणालास की ती गोड पण आहे आणि तिखट पण आहे. खरं खरं दे, तिला आवडेल म्हणून नको देऊस,
हो, पण
हम्म.
<laughs> नंतर त्रास देऊ नकोस.
नाही, खरोखरच
तू हे का म्हणालास <laughs> इंटरव्ह्यू मध्ये?
नाही. आता हेच आहे, मला वाटतं की असा काही पदार्थ नाही आहे जो गोड आणि तिखट मिक्स असेल. काय असं असेल
आहे की चिवडा.
तू दोन
चिवडा.
हा, गोड पण
दोन नावं दिली तरी चालेल बाबा, मला हे पण वाटतं ते पण वाटतं, आणि का ते फक्त स्पष्ट कर, that's it.
हा, मग ती गोड पण आहे आणि मग
<laughs> किती विचार करायला लागतोय बघ, म्हणजे एवढ्या वर्ष तुम्ही काम.
मला तर मी याला काय सांगायचं तो विचार मला आठवत नाही.
<laughs> मला काही सुचेलच.
<laughs>
ते ऍक्च्युली खूप अशी तिखट पण आहे आणि अशी गोड पण आहे. सो चिवडा आणि लाडू.
Okay, best.
हम्म. <laughs> माझं सांगितलं.
आता तू.
आ सत्या, काय असू शकतोस रे?
विचार कर.
<laughs> आपण पॉज घेऊया जरा.
चकली.
गोल गोल फिरतो का फार?
गोल गोल नाही आहे तो असा.
असा गोलगोल नाही येतो असा.
चकली नाही, काय असू शकतोस तू?
तो उत्सुक आहे, काय बोलते नेमकं तू?
काय रे, पदार्थ पण आठवत नाही आहेत आता.
मी तुला सांगतो, चकली, चिवडा, लाडू, करंजी, शंकरपाळी,
स्वीटमध्ये काजू कतली जी देतात दिवाळीला भेट.
हा, चकलीच.
चकलीच.
चकलीच का पण, कारण?
तिला आवडते चकली म्हणून.
अच्छा, चकली आवडते, सत्या पण आवडते म्हणून चकली.
हा, ठीक आहे.
चकली.
चकली.
बरं, आणि फटाका?
अरे आधी राहिलंच ना.
<laughs>
फटाका, हा ते मी सांगितलं होतं लास्ट टाइम पण.
चुटपुट.
चुटपुट.
चुटपुट. आणि तू काय सांगशील?
वाघमारे म्हणजे लक्ष्मी बॉम्ब, कारण दिसायला बॉम्ब आणि घरची लक्ष्मी.
<laughs> कमाल आहे.
ओके.
आता शेवटचा एक टास्क आहे, तुम्हाला एकमेकांमध्येच गप्पा मारायच्यात. तुला जे प्रश्न विचारायचे असतील, जे आत्तापर्यंत तू विचारले नाहीयेत आणि ते जाणून घ्यायची इच्छा असेल, तर तसे तुझे तुझे प्रश्न सत्याला काय असतील आणि मंजूला तुझे प्रश्न काय असतील?
सत्या आणि मंजू ना?
इन जनरल तुम्ही रिअल पण बोलू शकता.
हम्म.
आपण असं ठेवूयात, पहिल्यांदा सत्या मंजू आणि नंतर रिअल लाईफ, मग ते बेटर.
ओके. सत्याला काय विचारायचंय मला?
काय एवढी का फ्लॅग अजून
माझं तर मला ठरलंय काय विचारायचं माझं मंजूला,
ठरलंय तुझं? धर विचार मग.
<laughs>
की वाघमारे मॅडम सत्यावरचा राग कधी जाणार आहे तुमचा? हाच ऑफकोर्स हा माझा नाही, अख्ख्या महाराष्ट्राचा अख्खा माझा प्रश्न नाही आहे हा, अख्ख्या सातारचा, अख्ख्या महाराष्ट्रांचा, सगळ्या
ज्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे बरोबर तो प्रश्न त्याने विचारलाय, सेट पाहिजे नाही.
प्रश्न आहे.
त्यांना उत्तर मिळेल, पण तुझा हक्क नाही हा प्रश्न विचारायचा.
प्रेक्षकांचा प्रश्न आहे.
आणि
<laughs>
आता तू.
नेहमीच कायदा मोडत राहणार आहेस? कधी कायद्याने चालण्याचा प्रयत्न करणार आहेस? जमणार आहे तुला आयुष्यात हे, का स्वतःच खरं करायचंय?
आपला वायदाच आपला कायदा आहे.
वा.
झालं.
<laughs> आता रिअल लाईफ मध्ये काय जाणून घ्यायचं असेल काहीही?
काय असं आहे जे मला सांगितलं नाही तू अजून?
सगळं माहित आहे मला.
हाच प्रश्न असू शकतोय, कारण 24 तास आम्ही एकत्र आहे,
<laughs> सगळंच माहित आहे.
हा हा,
तर काय सगळ्याच गोष्टी माहिती आहेत. असं काही आहे जे तुला मला सांगायचंय?
जे दिवाळी निमित्त शेअर करायचं.
दिवाळी निमित्त असं काही तुला शेअर करायचं का माझ्याबरोबर?
सगळं मी म्हणजे अगदी ऑनलाईन टी शर्ट घेताना सुद्धा तिला दाखवून घेतो की अरे हा घेऊ का हा घेऊ, अगं ही ट्रॅक पॅन्ट घेऊ का ही घेऊ.
हो.
आता बघ असं सगळं आहे, त्यामुळं काहीच असं नाहीये, हेच काही नाहीये, हेच उत्तर आहे.
काहीच नाही.
अच्छा, म्हणजे सगळंच एकमेकांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. म्हणजे 2.5 वर्षात मस्त बॉन्ड झालेला दिसतोय मला छान प्रकारे.
हो.
सो तुमचा असाच बॉन्ड राहत जाओ आणि छान छान कामं करा मस्त. या मालिकेवर पण सगळे प्रेम करतच आहेत, अजून करतील. आणि इन्स्पेक्टर मंजू खरंच सगळ्यांना आवडते. खूप जणांचे असे कमेंट्स मी पाहते आमच्या व्हिडिओवर, इव्हन तुमच्या व्हिडिओवर मस्त मस्त कमेंट्स आहेत. सो जाता जाता शेवटी प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन दोघांतर्फे सुद्धा की कॉन्स्टेबल मंजूवर सुद्धा तुम्ही एवढं भरभरून प्रेम केलं, आता इन्स्पेक्टर मंजूवर सुद्धा भरभरून प्रेम करत आहात, तर हे प्रेम असंच वाढत राहो, बहरत राहो. आणि आमच्या दोघांकडून तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.